मराठा आंदोलक मुंबई महापालिकेसमोर आक्रमक झालेत. मुंबई महापालिकेसमोर सरकारविरोधात मराठा आंदोलकांची घोषणाबाजी. मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक महापालिकेसमोर जमलेले आहेत. महापालिकेसमोर रॅपिड ॲक्शन फोर्स सुद्धा दाखल झाली आहे.
मराठा आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. मी सध्या आझाद मैदानाबाहेर आहे. आपण पाहिलं तर संपूर्ण हे मराठा आंदोलक या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आता सकाळची जेवणाची तयारी त्यांची झालेली आहे. आपण पाहिलं तर संपूर्ण या ठिकाणी त्यांनी जेवण बनवलेलं आहे. तर नेमकं हे कसं संपूर्ण बनवलं आहे, आपल्या काय काय जेवण बनवलेलं आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. नेमकं काय सांगाल, आज दुसरा दिवस आहे, काय काय नियोजन केलं आहे, जेवण कसं बनवलेलं आहे?
दादा, आमची एवढीच इच्छा आहे, आम्हाला OBCतून मराठा आरक्षण पाहिजे. आणि एवढी मराठ्याची बिकट परिस्थिती आली, आता आमचं राशन 15 महिन्याचं आणलेलं आहे आम्ही, तरी पण आमचं सरते. फक्त आम्हाला फडणवीस साहेबाला एवढं सांगायचं आहे, आम्हाला OBCतून आरक्षण द्या, कारण का पाणी पावसाचं आम्हाला इथे तेवढे दिवस थांबणं होईना. आणि वाटल्यास त्याला आम्ही भिडायला तयार आहे, आम्ही 1 वर्ष नाही 2 वर्ष थांबू, पण त्यांनी आमचा काहीतरी मराठा समाजाचा विचार करावा. लोकशाही आहे की हुकुमशाही हेच आम्हाला समजेना झालंय. कुठे हे आमच्यावर टाइम आहे.
आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आत्ताच्या क्षणाची नेमकी या संदर्भातली काय अपडेट आहे आपण ते जाणून घेणार आहोत. किरण, आत्ताच्या क्षणाला नेमकी CSMT परिसर असेल, मुंबई महानगरपालिकेचा परिसर असेल, आझाद मैदानाच्या बाहेरचा हा सगळा परिसर, नेमकी आत्ताची काय परिस्थिती आहे?
विक्रांत, खरं तर या संपूर्ण परिसरामध्ये जर बघितलं तर मुंबई पोलिसांकडून जी वाहतूक कोंडी झालेली आहे ती सोडवण्यासाठीचा प्रयत्न खरं तर या ठिकाणी केला जातोय. जे आंदोलक राज्यभरातून आलेले आहेत ते संतप्त आहे. अशा वेळेला ते मुंबई महापालिका असेल, CSMT असेल, या परिसराच्या बाहेर ते रास्ता रोको करताय. ये जा करणारी जी वाहनं आहेत त्यांना ते रोखताय. मात्र अशा सगळ्या वेळेला मुंबईकरांचे हाल होऊ नये या दृष्टीने देखील मुंबई पोलीस प्रयत्न करतायत. वाहतूक कोंडी जी झालेली आहे ती सोडवण्यासाठीचा जो प्रयत्न आहे तो करतायत. आंदोलक मात्र ते त्यांच्या भूमिकेवर ठाम आहे. अनेक वाहनं जी अडकून पडलेली होती तासाभरापासून ती आता काही अंशी सुरळीत करण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जातोय. मात्र आंदोलक या वेळेला पुन्हा एकदा आक्रमक होऊन जी वाहनं जी आहेत ती सोडली जात होती ती थांबवत आहे. त्यामुळे एकूणच जर बघितलं तर परिस्थिती काही वेळातच पुन्हा एकदा ठप्प झाल्याचं या ठिकाणी दिसून येते.
बरं किरण, तुम्ही अशाच प्रकारे लक्ष ठेवून राहा. आणखी काही दृश्य आपण Pudhari Newsच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. वाहतूक कोंडी झालेली, आंदोलक आक्रमक झालेले आहेत.
अडवणूक करण्यानंतर आम्ही पाणी भेटले आम्हाला. नंतर जे रस्त्यावर टँकर झालं, आम्ही जबरदस्तीने टँकर मागवलं, काय पियाला पाणी नव्हतं आम्हाला.
हे टँकर कोणी मागवलेलं आहे का?
नाही.
हे रस्त्याने जाऊ लागले. आम्ही रस्ता अडवला होता. रस्ता जेव्हा अडवला तेव्हा पोलीस साहेबांना विनंती केली, साहेब प्रेमान देता आम्हाला विकत घ्यायला तयार, विकत घ्यायला तयार मिळत नव्हतं. दुकानं बंद केले, चहा मिळत नाही, पाणी मिळत नाही, तर आम्ही अडवणूक केली रस्त्याची. एक रस्त्यानं टँकर जाऊ लागला, त्याच्यानंतर आम्ही थांबवला टँकर आणि इकडे घेऊन आलो आणि आम्हाला पाणी भेटलेलं आहे.
आपण पाहू शकता या ठिकाणी कशा पद्धतीने हे मराठा कार्यकर्ते आंघोळ करतात. टँकर मागून या ठिकाणी आंघोळ करण्याचे वेळ आले आहेत. या ठिकाणी महापालिकेने संपूर्ण शहरातील शौचालयाचं पाणी जे आहे ते बंद केलेलं आहे. ते आपण पाहू शकता टँकरच्या पाण्याने या ठिकाणी सगळे या ठिकाणी बसून आंघोळ करताना आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी जर शौचालयामध्ये जर गेलो महापालिकेचा तर जास्त पैसे घेतले जातात असा आरोप देखील केला जात आहे. आमच्यासाठी नियोजन केलं जात नाहीये असा आरोप आता आहे. मराठा क्रांतीचे नागरिक या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी करायला लागले आहेत. या ठिकाणी घोषणा देत या ठिकाणी हे मराठी बांधव या ठिकाणी आपल्याला एकवटांना पाहायला मिळत आहे.
आमचे प्रतिनिधी विपुल पाटील हा सगळा आढावा घेत होते. आता आंदोलक आक्रमक झालेले आहेत. टँकरच्या पाण्यानं आंघोळ मुंबईच्या रस्त्यांवर केली जाते. आंदोलकांचं असं म्हणणं आहे की आमच्यासाठी कोणतीही व्यवस्था करण्यात आलेली नाही, आम्हाला आमचा पर्याय शोधावा लागेल आणि त्यांनी पर्याय शोधलेला आहे. पुन्हा एकदा किरण ताजने यांच्याकडे जाऊया. किरण, आपण आढावा घेत होतो मुंबई महापालिकेच्या परिसरामध्ये आत्ताची काय परिस्थिती आहे, आंदोलक अजूनही रस्त्यावर आहेत का, वाहतूक कोंडी सुटली आहे की अजूनही वाहतूक कोंडी कायम आहे?
खरं तर विक्रांत, आपण जर बघितलं तर aazad maidan परिसर असेल, मुंबई महानगरपालिका परिसर असेल, यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी झालेली आहे. आंदोलकांनी ठिय्या आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. रस्त्यावरच काही आंदोलकांनी झोपून घेतलंय तर काही ते बसलेले आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये येणारी जाणारी जी वाहतूक आहे ती पूर्णतः ठप्प झालेली आहे. पोलिसांनी काही अंशी या ठिकाणी आंदोलकांना बाजूला सारून ज्या बस अडकलेल्या होत्या, जी वाहनं अडकलेली होती त्यांना ते मार्ग करून देण्याचा प्रयत्न केलेला होता. मात्र काही वेळातच आंदोलकांनी पुन्हा एकदा वाहनं थांबवलेली आहे, ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. एकूणच या सगळ्या काळामध्ये आंदोलक आक्रमक आहेत. पोलीस मात्र या सगळ्या दरम्यान आंदोलकांना चांगल्या पद्धतीनं कसं बाजूला करता येईल, कुठल्याही स्वरूपाचा आक्रमक पवित्रा न घेता यातून वाहतूक सुरळीत कशी करता येईल यासाठी ते प्रयत्न करतात. मात्र त्याला पोलिसांना मात्र त्या बाबतीत यश येताना दिसत नाहीये. आंदोलक जे आहेत ते ठाम आहेत, रस्त्यावर ठिय्या करतायत. त्या कानावर कुणी तर कुणी या सगळ्या दरम्यान उत्साहामध्ये या ठिकाणी जल्लोष देखील करताना आपल्याला दिसून येत आहे.
बरं, धन्यवाद किरण या सगळ्या तपशिलांसाठी. आताच्या क्षणाला काय नेमकी परिस्थिती आहे, तर आताच्या क्षणाला आंदोलक आक्रमक झालेले आहेत. रस्त्यावर कोणी जल्लोष करताय, कोणी हलगी वाजवतंय, कोणी नाचतंय, तर कुठे टँकरच्या पाण्यानं थेट रस्त्यावरच आंघोळ केली जाते. मराठा आंदोलक मुंबईमध्ये आलेले आहेत, मोठ्या संख्येनं आलेले आहेत आणि त्यामुळे या मराठा आंदोलकांकडून आपला रोष, आपला राग व्यक्त केला जातोय. मनोज जरांगे पाटील यांचेही दृश्य आपण पाहतोय, लाईव्ह दृश्य आहेत मनोज जरांगे पाटील यांचे. मनोज जरांगे पाटील मंचावरून खाली उतरलेले आहेत.
बहुतेक थोडं फ्रेश होण्यासाठी म्हणून मनोज जरांगे पाटील मंचावरून खाली उतरलेले आहेत. आजचा त्यांच्या उपोषणाचा हा दुसरा दिवस आहे. त्यांनी सर्व आंदोलकांना आवाहन केलेलं आहे की प्रशासनाच्या सर्व सूचनांचं पालन करा. मनोज जरांगे पाटील मंचावरून खाली उतरलेले आहेत, ते काही वेळात फ्रेश होतील आणि पुन्हा मंचावर येऊन आपलं उपोषण सुरू करतील. आजचा या उपोषणाचा दुसरा दिवस आहे.